राष्ट्रवादी काँग्रेसची लोकसभा जाहीरनामा समिती स्थापन, स्टार प्रचारक यादीत अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस भाई नायकवाडी यांचा समावेश. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात महायुती प्रचाराची जबाबदारी. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जाहीरनामा समिती स्थापन करण्यात आलेली असून अध्यक्षपदी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तर निमंत्रक म्हणून पक्षाचे कोषाध्यक्ष आणि प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचं पत्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी प्रसिद्धीला दिलेलं आहे. या जाहीरनामा समितीमध्ये सदस्य अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांचीही स्टार प्रचारक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समाजाची मते ही निर्णायक ठरणार असून स्टार प्रचारक इद्रिसभाई नायकवाडी यांचा अल्पसंख्याक समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत संपर्क असल्याने महायुतीच्या विजयासाठी यांचा नक्कीच लाभ होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात महायुतीच्या होणाऱ्या प्रचाराची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.